आनंदचे लांब बाह्या असलेले कुडते काम करून करून दोन्ही कोपरांवर फाटले होते. त्यामुळे तो ते घड्या करून कोपराच्या वरपर्यंत नेऊन हाफ शर्ट सारखे घालत होता. तसेच रोज कपडे धुवायला साबण न मिळाल्यामुळे त्याचे कपडे मळकट दिसायचे. शाळेत आणि मळ्यात त्याला तेच कपडे घालून जावे लागत असल्यामुळे ते मळत होते. शिवाय उन्हात कामे करून करून त्याची त्वचा खरखरीत जळल्यासारखी झाली होती. त्यामुळे तो त्याच्यावरून तेलाचा हात फिरवायचा. पण हे सगळे अक्कोळकर मास्तरांना मवाल्यासारखे ओंगळवाणे वाटायचे. याबद्दल आणि इंग्रजीच्या तासाला येत नसल्याबद्दल त्यांनी हेडमास्तरांकडे आनंदची तक्रार केली. त्यामुळे हेडमास्तर आनंदला बोलवून मवाल्यासारखे काय राहतोस आणि तास का बुडवतोस असे ओरडू लागले. तेव्हा मळ्यातून कामे करून यायला उशीर होतोय असे सांगतानाच आनंदचे त्याच्यावर होणाऱ्या अन्यायामुळे डोळ्यातून पाणी घळाघळा गळू लागले. हेडमास्तरांनी त्याला रडू नकोस, शाळेत वेळेवर येत जा असे बोलून जायला सांगितले. असा तोंड दाबून बुक्क्यांचा मार खात खातच आनंदने 10वीची परीक्षा दिली आणि मोकळ्या हवेतला दीर्घ श्वास घेतला. उन्हाळा सुरू झाला होता. दादा आणि आनंद मळ्यातली नांगरट करत होते. आई बाकीच्या मुलांना हाताशी घेऊन उसाचा पाला काढणे, म्हशीचे दूध काढून विकणे हे सगळं करत होती. तर धोंडू घरातल्या स्वयंपाकाचे सगळे बघत होती. 11-11.5 वर्षाच्या धोंडूचे लग्नाचे वय झाले होते. तिच्या बरोबरीच्या मुलींची लग्न होत होती. तिच्या मनात पण आता स्वप्न रंगू लागली होती. त्यामुळे बऱ्याच वेळेला तिची आईवर चिडचिड होत होती. आईला सुद्धा तिच्या चिडचिड करण्याचे कारण समजत होते. त्यात हिरा आता पुन्हा सुजून फुगून माहेरी आली ती आलीच. आईने सुद्धा तिला आता पुन्हा सासरी पाठवले नाही. हिरा गुरे राखायला लागली आणि सुंदरा आईला घरात मदत करू लागली. भटाचा मळा करायला घेतल्यापासून घरची गरिबी वाढतच चालली होती. फाळा फिटत नव्हता. दलालाचे कर्ज, बँकेचे कर्ज वाढत चालले होते. व्यायला आलेली म्हैस विकून त्यांना वरचा खर्च करावा लागला होता. पैसे नसल्यामुळे शेताला खत मिळत नव्हते, नांगरट मिळत नव्हती. त्यामुळे पिके चांगली येत नव्हती. पहिल्या वर्षीच्या मानाने सुगी अर्ध्यावर येत चालली होती आणि त्यामुळे पैसाही कमी येत होता. विहिरीला सुद्धा पाणी कमी असल्याने गूळ 2 गाड्यांच्या वर होत नव्हता. वर्षभर एवढे कष्ट करून सुद्धा शेवटी दलाल हातात आता एवढेच राहिले आहेत असे म्हणून पावतीवर उरलेल्या कर्जाचा आकडा घालून देत होता आणि त्याच्या दुकानात वर्षभराचे धान्य, गूळ गडप होत होते. घराला उतरती कळा लागल्यामुळे दादा वेड लागल्यासारखे करत होता. यातच गोपातात्याच्या सांगण्यावरून दादा गेली 3 वर्ष कोर्टात मळ्याच्या मालकाविरुद्ध त्याने विहीर फोडून देईन असे म्हणाला, म्हणून मी एवढा फाळा मंजूर केला, पण तो काही विहीर फोडून देत नाहीये अशी केस लढत होता. त्याचा परिणाम म्हणून या वर्षापासून दादाचा फाळा कमी झाला. दादाच्या बाजूने निकाल लागल्याने त्याचा उत्साह वाढला होता. याच दरम्यान सरकारचे शेतजमिनीविषयीचे कुळाला संरक्षण देणारे कायदे लागू झाले. गोपा तात्याच्या सांगण्यावरून दादाने पुन्हा एकदा कोर्टात मालकाविरुद्ध आपल्या फाळ्याच्या जमिनीचे सुरक्षित कुळ म्हणून आपल्याला मान्यता मिळावी आणि योग्य तो फाळा ठरवून द्यावा अशी केस दाखल केली. दादाने केली तशीच त्याच्या मालकाने सुद्धा आपली जमीन आपल्या ताब्यात स्वतःला कसण्यासाठी म्हणून मिळावी म्हणून अर्ज केला. दादाचे कोर्टात येणे जाणे सुरू झाले. दहावीचा निकाल लागला त्या दिवशी आनंद निकाल आणायला गेला, पण त्याची 3 महिन्यांची फी भरायची बाकी असल्यामुळे त्याला निकाल देण्यात आला नाही. मार्क्स सुद्धा त्याला बघायला मिळाले नाहीत. तो हेडमास्तरांना सुद्धा जाऊन भेटला. तेव्हा त्यांनी तू फी भरल्याशिवाय तू पास झाला आहेस यापेक्षा मी जास्त तुला काही सांगू शकत नाही असे सांगितले. पास झालो आहे हे ऐकून आनंदला मोठा आधार मिळाला. त्याचा उत्साह वाढला. आता त्याला SSCची शेवटची लढाई लढायची होती. आता काही झाले तरी आपण ही लढाई जिंकायचीच असे त्याने ठरवले आणि तो दुप्पट जोमाने कामाला लागला. पैशांसाठी मळ्यातली कामे आवरून आनंद आता पुन्हा रोजगाराला जाऊ लागला. अनेकांच्या विहिरींचे गाळ काढणे, बांध घालणे, सार खणणे, गाड्यांवर खते भरणे अशी सगळी कामे त्याने केली. यातच एक दोन कामे त्याला अशी मिळाली ज्यात त्याला फायदा होण्यापेक्षा नुकसानच जास्त झाले. उन्हाळ्याची सुट्टी संपून शाळा सुरू झाली. एवढे कष्ट करूनही त्याच्या हातात एक पैसा शिल्लक राहिला नाही. त्याच्या शरीराप्रमाणेच त्याच्या मनाचीही ओढाताण होत होती. मग विरंगुळ्यासाठी तो सौंदलगेकर मास्तरांच्या घरी जाऊन त्यांच्या कपाटातली कवितेची पुस्तके वाचत होता. स्वतःच्या अनेक ग्रामीण जीवन दर्शवणाऱ्या कविता करत होता. आबाजीच्या मोठ्या भावाला विष्णोबाला वाचनाचे वेड होते. त्यामुळे त्यांच्या घरात पुढारी, सकाळ नियमितपणे येत होते. तसेच लोकसत्ता, नवयुग हे दर आठवड्याला येत होते. हे सगळे आनंद तिथे जाऊन वाचत बसायचा. तिथेच त्याला विनोबा भावेंचे वाङ्मय, भूदान हे नियतकालिक वाचायला मिळत होते. त्यांच्यासारख्याच इतर मोठ्या माणसांच्या सुद्धा चर्चा तिथे होत होत्या. त्या आनंद ऐकायचा. या सगळ्यामुळे आनंदच्या मनावर संस्कार होत गेले. ही माणसे त्याला हत्तीचे बळ देत होती. काही झाले तरी शिक्षण घ्यायचे अशी जिद्द त्याच्या मनात निर्माण होत होती. शाळा सुरू व्हायच्या आदल्या दिवशीच गेल्या वर्षीची उरलेली फी कशीबशी भरून आनंदने मार्कांची यादी आणली. इंग्रजी आणि गणितात त्याला बरेच कमी मार्क्स मिळाले होते. त्यामुळे त्या विषयांचा त्याला जोरात अभ्यास करावा लागणार होता. आनंदने SSC झालेल्या मुलांच्या घरी जाऊन मिळाली तर फुकट, नाही तर अर्ध्या पाव किमतीत गयावया करून पुस्तके मिळवली. जुन्या वह्यांची कोरीपाने काढून नव्या वह्या शिवल्या.
आनंदची ही सगळी तयारी चाललेली बघून दादा आनंदला म्हणाला, यंदाच्या वर्षी तुझी ही शाळा राहू दे, मला सारखे कोर्टात जावे लागते. एकदा का या केसचा निकाल लागला की मग तू तुला हवे तेवढे शिक, मग मी आणि शिवा मळ्याचे बघतो, पण एवढे वर्ष मला कोर्टासाठी वेळ दे, असे तो काकुळतीला येऊन बोलत होता. हे ऐकून आनंदच्या गळ्यात आवंडा आला. त्याला काय बोलावे ते सुचेना. तो नुसताच हो म्हणाला आणि पुस्तके आवरून भिंतीला पाठ टेकून बाहेरच्या मिट्ट अंधाराकडे बघत बसला. दादाचे असे शरण आल्यासारखे बोलणे ऐकून त्याला नाही म्हणणे आनंदच्या जीवावर आले. दादाचे गेल्या वर्षापासून कोर्टात येणे जाणे जोरात सुरू होते. त्यात वकिलाची फी त्याने गुऱ्हाळाच्या भरवशावर दलालाकडून आणून भरली होती आणि याशिवाय वकील इतर गोष्टींसाठी मागेल तसे पैसे त्याला द्यावे लागत होते. यामुळे घरात पैशांची खूपच ओढाताण होऊ लागली. आईला अंगावरचे दागिने सुद्धा गहाण ठेवावे लागले होते. कोर्टातल्या खटल्याने दादाला वेड लागल्यासारखे झाले होते. तो एकटा काम करत असताना स्वतःशीच बोलत राहायचा. कोर्टात केस चालताना काय प्रश्न असतील, त्याची काय उत्तरे द्यायची, असे सगळे या बोलण्यात यायचे. मग कधी कधी केस जिंकल्याचा भास होऊन तो मध्येच खुदकन हसायचा. त्याची देवावरची श्रद्धा वाढली होती. कधी स्वतः तर कधी आनंदला तो हलसिद्ध अप्पाला नारळ फोडण्यासाठी पाठवून द्यायचा. नरसोबाच्या वाडीला मात्र नवस केल्यामुळे तो स्वतः वर्षभर पौर्णिमेला जाऊन आला होता. यात सुद्धा खूप खर्च होत होता, पण कसे तरी करून त्यांनी 5 पौर्णिमा पूर्ण केल्या होत्या. स्वतः ओढावून घेतलेल्या या कोर्ट कचेरींमुळे त्याच्या तब्येतीवर सुद्धा परिणाम होऊ लागला होता. त्याच्या पोटात पित्त प्रमाणाबाहेर वाढल्यामुळे त्याच्या पोटातून बारीक बारीक कळा येऊ लागल्या होत्या. पोट फुगून त्याला मोठे मोठे ढेकर येऊ लागले होते. उलट्या होऊ लागल्या होत्या. अन्न त्याच्या अंगाला लागेनासे झाले होते. दादा कोर्ट कचेऱ्यांमुळे आतल्या आत खचत चालला होता. हे सगळे आनंदच्या लक्षात येत होते, पण त्याचे सुद्धा हे महत्वाचे वर्ष होते आणि काहीही करून ते त्याला पदरात पाडून घ्यायचे होते. आनंद रस्त्याने येता जाता, कामे करता करता कविता पाठ करायचा, प्रश्नांची उत्तरे पाठ करायचा. एके दिवशी दादा कोर्टात गेला असताना आनंद दुपारी जेवणे झाल्यावर शिवाला म्हणाला, दिवसभराचे काम झाले आहे, आता फक्त वैरणी घालत बसायचे आहे, त्यामुळे मी थोडा वेळ शाळेत जाऊन 5-5:15 पर्यंत येतो, असे म्हणून आनंद शाळेत गेला आणि संध्याकाळी शाळेतून मळ्यातच आला. रात्री दादाने आल्यावर त्याला शाळेत का गेला होतास म्हणून विचारले. यावर आता पावसात मळ्यात काही कामे नाहीयेत म्हणून गेलो होतो, पाऊस संपून भांगलणी सुरू झाल्या की माझा मी शाळा बंद करीन, असा दिलासा त्याने दादाला दिला. यावर दादा काही बोलू शकला नाही.
आनंदचा अभ्यास जोरात सुरू झाला. 11वीला त्याला धर्माधिकारी नावाचे वर्गशिक्षक होते. तेच त्यांना संस्कृत शिकवायचे. त्यांना आनंद हुशार असल्याचे लक्षात आले होते. त्याची परिस्थिती त्यांनी ऐकून घेतल्यामुळे आनंदबद्दल सहानुभूती त्यांना वाटत होती. त्यामुळे वर्षभर आनंदची फी भरायचे राहत गेले तरी ते काही बोलले नाहीत. फीचे काय एवढाच प्रश्न ते अधूनमधून विचारत होते. SSCचे वर्ष असल्यामुळे आबाजी शिक्षकांच्या घरगुती शिकवणीला जात होता. त्यामुळे आनंदला मिळणारे छोटेसे उत्पन्न सुद्धा बंद झाले होते. त्या दादासारखा गावभर याला भेट त्याला भेट, कोल्हापूरला जा, बँकेत जा, कर्ज मिळते का ते बघ, केस सुरू झालेल्या शेतकऱ्यांना भेटून माहिती काढ, असे उद्योग करत होता. यातच आईला सुद्धा दिवस गेले होते. तशाच अवघडलेल्या अवस्थेत तिने पेरणी केली होती. आनंदची सहामाही परीक्षा आणि आईचे बाळंतपण एकत्रच आले. त्यामुळे आनंदची खूपच ओढाताण होऊ लागली. त्याच्यावर सगळी कामे पडत होती. त्याला अजिबातच वेळ मिळेनासा झाला. आई यावेळेला बाळंतपणात खूपच थकली होती. तिची कंबर गेली होती. तरी फक्त बारशापर्यंत तिने आराम केला आणि कमरेला जुनाच पट्टा बांधून कामाला लागली. थंड पाण्यात हात घालावा लागत असल्याने तिच्या अंगावर सूज आली. त्यामुळे मुलांना तिची काळजी वाटू लागली. त्यातल्या त्यात आनंदाची गोष्ट ही होती की तिला चौथा मुलगा झाला होता. रान भांगलण्याचे काम सुरू झाले होते. आनंद, मी गणित, भूमिती आणि शास्त्राचे तास तेवढे करून येतो असे म्हणून शाळेत जायचा. कधी कधी ते तास झाल्यावर मळ्यात यायचा, पण कधी कधी त्याला मळ्यात जाणे नकोसे वाटून तो शाळेतच रमून जायचा. यातच त्याची सहामाही परीक्षा झाली आणि दिवाळीची सुट्टी पडली. आनंदने सगळी पुस्तके मळ्यात आणून टाकली आणि वेळ मिळेल तसा तो अभ्यास करू लागला. आता 3-4 महिनेच परीक्षेला राहिले होते. 2-2.5 महिन्यांनी फॉर्म परीक्षा झाली की मग घरी बसून अभ्यास करायचा आणि काही शंका असल्या तर आबाजीला जाऊन विचारायचे असे आनंदने ठरवले. दिवाळीची सुट्टी संपली आणि शाळा सुरू झाली. मळ्यात कामे खूप होती, पण तरीही कामे जिथल्या तिथे टाकून आनंद शाळेत जाऊ लागला. मग एक दिवस दादाने त्याला विचारलेच की तू फक्त पावसाळ्यात शाळेत जाणार म्हणाला होतास आणि मळ्यात आता एवढी कामे पडली असताना कुठे निघालास? यावर आता हे शेवटचेच महत्वाचे वर्ष आहे. 2-2.5 महिन्यात फॉर्म परीक्षा होणार आहे, तोपर्यंत सांभाळून घ्या, त्यानंतर मी आहेच. दादा म्हणाला, तोपर्यंत मळ्यातली कामे कोण करणार, शेंगा कोण काढणार, घाण्याचे काय करायचे? मी कोर्ट कचेरी सोडून दिली तर आपल्याला भीक लागेल, त्यामुळे मुकाट्याने मागे फिर. यावर ठामपणे आनंद दादाला म्हणाला की मी शाळेत जाणार, पाहिजे असेल तर 2-2.5 महिने कामाला गडी लाव, मी शाळा संपल्यावर उन्हाळ्यात कामे करून गड्याचे पैसे फेडीन. पण दादाने त्याचे काही ऐकले नाही. आनंद पण त्याला न जुमानता शाळेत जाऊ लागला. तसा दादाने त्याचे मानगुट पकडून चपलेने अंगावर, तोंडावर, डोक्यावर मारायला सुरुवात केली. इतक्यात 2.5-3 महिन्यांचे बाळ पाटीत घालून जेवण घेऊन आलेली आई मध्ये पडली आणि सकाळपासून उपाशी पोटाने काम करणाऱ्या मुलाने अजून किती राबायचे तुमच्यासाठी, का छळताय त्याला, असे बडबडू लागली.
तिला संताप अनावर झाला होता. दादाच्या संसारासाठी तिने कितीही केले तरी दादा तिच्याशी अजूनही भांडत होता. कोर्टात तारीख नसताना सुद्धा तिथे जाऊन बसत होता आणि याचीच सगळ्यांना चीड येत होती. त्या दिवशी आनंदची शाळा बुडली. त्यानंतर 8-10 दिवस तो शाळेत जाऊ शकला नव्हता, कारण त्याचा एकुलता एक शर्ट पाठीवर इतका किसला गेला होता की त्याला शिवण मारणेही कठीण झाले होते. मग तात्पुरते आनंदने त्याला घरातच टाके मारले. त्याची ती दशा पाहून आईने 7-8 दिवसांनी त्याला एक कुडते विकत घेतले. त्या 8-10 दिवसात दादाचे आणि आनंदचे सतत खटके उडत होते. शाळेला जायचे म्हणून आनंद जिद्दीला पेटला होता आणि दिवसभर काम केल्यावर पुन्हा रात्री मळ्यात झोपायला जाण्यासाठी नकार देत होता. माझ्याकडे पुस्तके नसल्यामुळे मला आबाजी बरोबर अभ्यास करावा लागतो असे त्याने दादाला सांगितले. दादाला सुद्धा चारी बाजूंनी घेरल्यासारखे झाले होते. कोर्ट कचेऱ्यांमुळे सगळा पैसा खर्च झाला होता. कर्ज कुठे मिळत नव्हते आणि आधीचे कर्ज कसे फेडायचे या काळजीने तो हैराण झाला होता. अशा परिस्थितीत साथ देण्याचे सोडून फक्त पावसाळ्यात शाळेत जातो असे बोलणारा आनंद अजूनही शाळेत जात होता. त्यामुळे आनंद आपल्याला फसवत आहे असे दादाला वाटत होते. त्यामुळे दादा सुद्धा आता आनंदची शाळा बंद करण्याच्या जिद्दीला पेटला होता. इथे आनंद सुद्धा सतत शाळेत जायला होणाऱ्या विरोधामुळे वैतागला होता. तो दादाच्या माराला फारसा भीक घालत नव्हता. पण एक दिवस या सगळ्याचा अतिरेक झाला.